स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, पावसाळ्यात सर्दीचे प्रमाण देखील वाढलेले आहे. कांद्याच्या रसामध्ये 1 चमच मध मिक्स करून दिवसातून 2 ते 3 वेळा चाटल्याने सर्दी दूर होते. नंबर 2, तांब्याची भांडी घासण्यासाठी घरामध्ये पितांबरी नसेल तर मीठ आणि लिंबू याने घासावे, भांडी छान चमकतात. नंबर 3, कोणतेही धान्य, कडधान्य, डाळी खूप दिवस टिकण्यासाठी त्यात थोडे मीठ घालावे आणि मिक्स करावे, त्यामुळे कीड व बुरशी लागणार नाही. नंबर 4, सुकामेवा ठेवण्यासाठी तुम्ही झीप लॉकची बॅगचा देखील वापर करू शकतात. तर तुम्ही जास्त प्रमाणात आणला असेल तर त्याचे छोटे छोटे भाग करून ठेवावेत. तसेच गरजेप्रमाणे एक पिशवी काढून त्याचा वापर करावा, याने तुमचे ड्रायफ्रूट चांगले राहतील. नंबर 5, गोड पदार्थ बनविताना त्यात थोडं मीठ टाकावं, अगदी चिमूटभर घालावे. या टिप्सने पदार्थाची चव छान वाढते. नंबर 6, स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओट्यावर नेहमी एक कागद अंथरावा, पसरवून टाकावा. यामुळे सगळं त्या कागदावर सांडतं, ओटा खराब होत नाही, त्यामुळे तो स्वच्छ करण्यात खूप वेळ वाया जात नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.